की नागेशने पैसे देऊन तिकीट घेतलं. मी वर्षभर वेळ मागत होतो त्याच्यासाठी, एक वर्ष, एक दिवस नाही, एक महिना नाही, एक वर्ष सतत मी फोन करत होतो वेळ देण्यासाठी. पण त्यांचा PA काय म्हणायचा, I will call you later. असं पाहिजे तसं वेळ पाहिजे तेव्हा भेट देतच नव्हते. आता आता सुरू करतील हे सगळं पाहिल्यावर. शिवसेना शिंदे गटात गेलो तरी मी शिवसेनेच आहे, शिवसेना आहे ना ना, आणि ते बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, ज्याच्यात मी पहिल्यापासून होतो, बरोबर आहे. म्हणून काही फार काही असं काही फरक नाही. आणि आता तुमचं म्हणणं असेल की बाबा कशामुळं झालं, तर बघा मी सगळ्याला हे सांगत होतो की मी खासदारकीसाठी सतत मागच्या वेळेसही मी उमेदवारी मागत होतो. मागच्या वेळेसही उद्धव साहेबांनी नाकारली, बरोबर आहे. नाकारली म्हणण्यापेक्षा ते म्हणत होते मजबुरी आहे माझी. त्यावेळेस तर मी एकटाच होतो फायनल स्टेजला, तरी मला उमेदवारी नाकारली. म्हणले बाबा माझी मजबुरी आहे. आता पक्षप्रमुखाला मजबुरी म्हणल्यावर किती अवघड आहे पक्षात पक्षप्रमुखाकडे जाऊन एखादं काही सांगायचं म्हणल्यावर. ठीक आहे म्हणलं, मागच्या वेळेस तसं झालं, यावेळेसही मागितली उमेदवारी, यावेळेसही सगळ्यात सिनियर मोस्ट मी होतो, बरोबर आहे. यावेळेसही उमेदवारी मागितली होती, पण यावेळेसही ती नाकारली म्हणण्यापेक्षा मला तर वाटतं हे जे तिकीट नागेशला जे मिळालं हे बहुतेक 4-6 महिन्यामागच्या अगोदरपासूनच बहुतेक सेटल झालं असेल. त्याचं कारण की बहुतेक प्रत्येक वेळी उद्धव साहेब सगळ्या पदाधिकाऱ्याला जिल्ह्याच्या बोलवतात, 1 to 1 चर्चा करतात तिकिटासाठी आणि मग तिकीट फायनल करतात. यावेळेस तसं काहीच केलं नाही. मीटिंग बोलवली, दुपारी मीटिंग ठेवली, सकाळी जाहीर करून टाकलं. म्हणजे याचा अर्थ याच्या अगोदरच प्री प्लॅन होतं, फक्त कार्यकर्त्याची त्या ठिकाणी बोलून दिशाभूल केली. आम्ही तुम्हाला बोलवलं, कोणी विचारलं तर चर्चा केली नाही काय, असा हा विषय. आणि त्याच्यामुळं मी नाराज झालो. मी उमेदवारावर अजिबात नाराज नाही, नागेश्वर नाराज नाही, बरोबर आहे. त्यांनी असं सांगितलं ना, ठीक आहे म्हणा, कुणासमोर घेतले, कुठं घेतले हे त्यांनी सांगायला पाहिजे ना. मी सांगतो, नागेश पाटलांनी उमेदवारी घेण्यासाठी 5 कोटी दिले, काय म्हणणं आहे तुमचं? बरोबर आहे. जर त्याला आरोप करता येतं तर मी करतो ना आरोप, पण हे योग्य नाही. काय एवढ्या सुशिक्षित माणसाने, स्टेटस असलेल्या माणसाने हे असं म्हणणं योग्य नाही. कारण त्याला पुरावा द्यावा लागेल ना की घेतले, कुठं घेतले, काय फोटो काढला का तू, कुणाला दिले काय, मी कुणाला वाटले काय, सांगायला पाहिजे ना त्यांनी. पण फक्त केवळ काहीतरी प्रसिद्धी मिळवायची किंवा वरच्या नेत्याकडे काहीतरी हे करायचं, बरोबर आहे. आणि मग असंच सांगितलं तर मलाही म्हणता येतं की नागेशने पैसे देऊन तिकीट घेतलं, मग काय म्हणणं आहे तुमचं? आरोप करायला काय हरकत आहे? हां, म्हणून हे चुकीचं आहे खरं म्हणजे.
चांगलं स्टेटस असलेल्या माणसाने आरोप करू नये. बरं, त्यांनी तसं केल्यामुळे मला असं बोलावं लागलं ना, नाही तर मी असं कधीच काही असे हे फालतू आरोप करत नाही. बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. मी पक्ष बदलला म्हणजे पळून गेलो नाही. मी साधा शिवसैनिक आहे, माझ्याकडे काही पद नाही, कुठली ऑथॉरिटी नाही पक्षात, काही नाही. साधा शिवसैनिक मी गेलो. दांडेगावकर साहेब आधी काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर येस काँग्रेसमध्ये गेले, मग काय पळून गेले का त्यांनी? बरोबर आहे. आता त्यांच्या लक्षातच नसेल हे 20 वर्षापूर्वी ते गेले होते पळून, काय. पण आता त्याही माणसाने असं, बरं त्याची माझी तर आधीच चर्चा झाली होती, मी त्याला सांगितलं होतं बाबा मी आता जाणार आहे मग शिंदे साहेबासोबत. मग त्यांनी असं का प्रचार केला? आणि लढायचं तर केव्हाही कुठेही राहिलं तर लढायची तयारीच असते आमची. काय आम्ही रडत नाही बसत, लढतोच. नाही नाही, सोडचिठ्ठी दिली काय नाही दिली तरी मी खरंच बोलणार आहे. बघा, उद्धव साहेब वेळ का देत नाहीत मी तिथं बोलून दाखवलं, बरोबर आहे. साहेबांना हे निदर्शनास आणलं, साहेब मार्केट कमिटी जवळा बाजारची आम्ही निवडून आणली. मेहनत करावी लागते हो, असं सहजासहजी निवडून येत नाहीत मार्केट कमिटी लोक. मार्केट कमिटी पूर्ण आणली निवडून, सभापती आपला आहे, सभापती आहे. आणि मग त्या लोकांचं म्हणणं आहे की आमची उद्धव साहेबाची भेट घालून द्या. मी म्हणलं ठीक आहे बाबा, उद्धव साहेबाची भेट घालून द्यायला काही अडचण नाही आपल्याला, वेळ मागून. मी वर्षभर वेळ मागत होतो त्याच्यासाठी, एक वर्ष, एक दिवस नाही, एक महिना नाही, एक वर्ष सतत मी फोन करत होतो वेळ देण्यासाठी. पण त्यांचा PA काय म्हणायचा, I will call you later, हा त्याचा नेहमी वाक्य असायचं आणि ते मेसेज मला पाठवायचा. म्हणजे जी व्यक्ती, जे पक्षप्रमुख वर्षभर जर कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाऊ द्या,
शिवसेना फाउंडेशनपासून तुम्ही सोबत आहे.
जर वेळ देत नाही तर बाकीचे कार्यकर्ते बिचारे काय किती नाराज होत असते. आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हणलं होतं, साहेब हे तुमच्या आमच्यात कुणीतरी दरी निर्माण करत आहे, आम्हाला वेळ मिळत नाही. आणि म्हणूनही मी खूप नाराज झालो. म्हटलं काय उपयोगी तिथं राहून वर्षभर जर भेटच होणार नाही आपली, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस भेट व्हायला पाहिजे ना. त्यांनी कधी बोलवलं आणि मग आपण गेलो, ती भेट काही कामाची नाही आमच्या, ती त्यांच्या कामासाठी बोलवतात. आम्ही आमच्या काही गोष्टी असतात, आमच्या काही अडचणी ते सांगायला जात असतो, म्हणून वेळ मागतो. आणि तीच वेळ मिळत नसेल तर मग काय उपयोग तिथं. एकदम बरोबर आहे, त्यांचं काही चुकीचं नाही. माझे एक मित्र मंत्री आहेत आजही, बरोबर आहे, आता खासदार झाले. तर नेहमी आपलं मित्र म्हणून नेहमी सगळ्याला बोलायचं ना मी. तर त्यांनी काय सांगितलं, अहो मी मंत्री आहे म्हणलं, उद्धव साहेबाकडे गेलं काही काम घेऊन तर घंटाभर बाहेर उभं राहावं लागतं म्हणले मला, आम्हाला वेळ देत नाहीत म्हणले. तर हे बरोबर आहे, ते काय तिथं काही चुकीचं काहीच नाही. काय असं पाहिजे तसं वेळ पाहिजे तेव्हा भेट देतच नव्हते, आता आता सुरू करतील हे सगळं पाहिल्यावर. काय.